नमस्कार, अपर्णास किचन मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत झणझणीत असं वांग्याचं भरीत. करायला खूप सोपी रेसिपी आहे, फार काही साहित्यांची गरज नाही लागणार आपल्याला, झटपट होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. करण्यासाठी इथं मी मोठ्या आकाराचे पाच वांगे घेतलेली आहेत. तर आपल्याला व्यवस्थित स्वच्छ धुवून पाण्याने घ्यायचे ते वांगे आणि व्यवस्थित कीड वगैरे आहे का नाही हे बघून घ्यायचे आपल्याला. आता या वांग्यांना आपल्याला तेल लावून घ्यायचंय. तेल लावल्यामुळं वांगे आपले पटकन भाजले जातात आणि वरची याची साल काढण्यासाठी सुद्धा आपल्याला मदत होते, पटकन साल निघते. सगळ्या वांग्यांना आपल्याला तेल लावून घ्यायचंय. ब्रशच्या साहाय्याने लावणार आहे, तुम्ही हाताने सुद्धा तेल लावू शकता. तर इथं आपल्या वांग्यांना तेल लावून झालेलं आहे. आता आपल्याला वांगे भाजण्यासाठी अशा पद्धतीची इथं मी जाळी घेतलेली आहे. तुमच्याकडे जर जाळी नसेल तर तुम्ही बर्नरवर सुद्धा भाजलं तरी चालेल. तर इथं मी जाळी घेतलेली आहे. गॅस चालू करायचा आहे आपल्याला आणि आपल्याला वांगे हे भाजून घ्यायचेत. तर आपल्याला सगळ्या बाजूनी ही वांगे हे व्यवस्थित भाजून घ्यायचेत. असे डाग पडेपर्यंत आपल्याला वांगे हे भाजून घ्यायचेत. हे सगळे वांगे हे व्यवस्थित भाजले गेलेत. आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि आपल्याला वांगे पूर्णपणे थंड करून घ्यायचेत. आता आपले वांगे थंड होते तोपर्यंत आपण साहित्य बघूया काय काय लागणार आहे ते. इथं मी एक चमचा मीठ घेतलेला आहे पोहे खाण्याचा. त्यानंतर इथं भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, दोन ते तीन चमचे घ्यायचे आपल्याला. त्यानंतर इथं दीड चमचा बेगडी मिरची पावडर घेतलेली आहे. मोठ्या आकाराचे कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर इथं एक मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. हाफ चमचा हळद घेतलेली आहे. चार ते पाच लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत ठेसून. अर्धा चमचा ही जिरं घेतलेला आहे आणि एक चमचा ही मोहरी घेतलेली आहे. आता आपले वांगे थंड झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचंय, ह्याची वरची ही साल काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीनं व्यवस्थित आपले वांगे हे भाजले गेले, त्यामुळे व्यवस्थित साल ही इथे निघाली आहे. तेल लावल्यामुळं साल ही आपली वांग्याची पटकन निघते, त्यामुळं तेल हे लावायचंच. आणि थोडीफार जर साल राहत असेल तर राहू द्या, खाताना छान टेस्ट येते त्या सालीची सुद्धा. तर आपल्याला सगळ्या वांग्यांची साल ही अशा पद्धतीने काढून घ्यायची. आता काय करायचं आपल्याला, वांग्याच्या देठाकडचा भाग असा बतईनं कट करून घ्यायचा आहे आपल्याला. अशा पद्धतीनं सगळ्या वांग्यांचा देठाकडचा भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर आपल्याला याला मधून अशा पद्धतीने चिरून घ्यायचंय आणि वांगा किडका आहे का नाही ते बघायचंय. अगोदर पण आपण भाजताना बघितलेले होते वांगे किडके आहेत की नाही ते, पण एखाद्या वेळेस मधून असू शकतं किडकं, त्यामुळं असं कट करायचंय आपल्याला आणि बघायचंय व्यवस्थित. सगळे वांगे कट करून घ्यायचेत आणि बघायचेत कीड वगैरे नाही ना ते.
आणि व्यवस्थित चमच्याने आपल्याला स्मॅश करून घ्यायचे ते वांगे अशा पद्धतीनं. करायला खूप सोपी रेसिपी आहे ही आणि एकदम भारी लागते हे वांग्याचं भरीत. तुम्ही पण ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. तर व्यवस्थित हे स्मॅश झालेलं आहे वांग आपलं. आता काय करायचं आपल्याला गॅसवरती कढई ठेवायची, गॅस चालू करायचा आहे. गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवायची आणि आपल्याला कढईमध्ये एक दोन ते तीन चमचे तेल ओतायचे. तेल व्यवस्थित गरम झालं की आपल्याला एक चमचा मोहरी घालायची तेलामध्ये आणि व्यवस्थित परतून घ्यायची. मोहरी व्यवस्थित तडतडली गेली की त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा जिरं टाकायचे. जिरं मोहरी व्यवस्थित तडतडली गेली आहे. आता आपल्याला कांदा टाकायचा आहे त्यामध्ये. कांदा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. मध्यम गॅसवरतीच आपल्याला कांदा हा परतून घ्यायचा आहे. गुलाबी रंगापर्यंत येईपर्यंत आपल्याला कांदा हा परतून घ्यायचा आहे. एक दोन ते तीन मिनिटं लागतात. आता आपला कांद्याचा थोडासा रंग बदलला गेलाय. आता आपल्याला यामध्ये एक पाच ते सहा लसूण पाकळ्या ठेचलेल्या टाकायच्यात. व्यवस्थित लसूण सुद्धा आपल्याला ठेचलेला परतून घ्यायचा आहे. आता व्यवस्थित आपला कांदा परतला गेलाय, तेल सुटलेलं आहे आपल्या कांद्याला. आता गॅसची फ्लेम ही एकदम लहान करायची आहे आणि यामध्ये आपल्याला लाल तिखट टाकायचंय. त्यानंतर हाफ चमचा ही हळद टाकायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं याला. आता आपल्याला जे आपण हे वांग स्मॅश केलेलं होतं ते वांग ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचंय आणि व्यवस्थित मिक्स करायचं ह्याला. त्यानंतर चवीनुसार मीठ, मिठाचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्ती करू शकता. रंग बघू शकता आपल्या भरताला वांग्याच्या किती भारी आलेला आहे. यामध्ये आपल्याला दोन चमचे भाजलेले शेंगदाण्याचं कूट टाकायचंय. कूट टाकल्यानंतर एखाद मिनिटभरच आपल्याला परतायचंय, जास्त वेळ नाही परतायचं कारण शेंगदाणे आपले भाजलेले असतात. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. शेवटी कोथिंबीर टाकायची, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. तर इथं बघू शकता आपलं झणझणीत असं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत. तर आता आपण सर्व करूया वांग्याचं भरीत. ते थोडंसं कच्चं तेल टाकायचं आपल्याला आणि खायचं. कच्च्या तेलाने चव खूप छान येते. तर इथं बघू शकता आपलं वांग्याचं भरीत हे तयार झालेलं आहे. एकदम सोपी रेसिपी आहे, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत आणखी अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.